खऱ्या अर्थाने जल्लोष शेवटच्या फेरीनंतर करायचं ठरलं होतं, पण लोकांचा एवढा विश्वास, लोकांचा एवढा विश- उत्साह हे पाहून लोकांनी जशी जनतेने हातात निवडणूक घेतली होती तसं जल्लोषपणा सुद्धा लोकांनी जनतेने हातात घेतलेलं आहे. फार विश्वासाने त्यांनी जबाबदारी छत्रपती शाहू महाराजांच्यावर दिलेली. फार मोठ्या विश्वासाने जनतेने सांगितलं की आम्ही छत्रपती घराण्यावर आमची निष्ठा आहे आमची, आणि म्हणून तुम्ही जे काय गढूळपणा झाला होता कोल्हापूर जिल्ह्यात तो दुरुस्त करण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांना त्यांनी निवडून आणलेलं आहे. मी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा सुद्धा विचार हा कोल्हापूर अजूनही त्या विचारावर आम्ही चालतो हे या जनतेने या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. मी या सगळ्या जनता जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जसं जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि म्हणून सगळं श्रेय हे जनतेलाच दिलं पाहिजे असं मला या प्रसंगी
खूप कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया अशाही दिली आता आम्हाला बाहेर देताना की म्हटले मान तर गादीला होताच होता, त्यासोबत आता मतही गादीला आणि आम्ही कुठलीही विचारधारा इतर पाळली नाही. कोल्हापूरकरांनी एक वेगळी विचारधारा ठेवलेली आणि ती परंपरा कायम ठेवली.
शाहू महाराज की जय.
ही इलेक्शन फार महत्वाची होती, जिची दिशा ही पूर्ण राज्याला नाही देशाला देणारी आहे, दिशादर्शक ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि खरोखरच जनतेने सुद्धा ठरवलं की बाकी किती कोणी किती पैसा आला काय आला ह्यातला आम्ही काही बळी पडत नाही, पण आम्ही ज्या घराण्याशी आम्ही एवढं आजपर्यंत आम्ही तर मोठं नाही आहे, पण जे शिवाजी महाराज शाहू महाराज हे घराणं मोठं आहे, त्या घराण्याचे अधिपती उभारलेले आहेत छत्रपती शाहू महाराज, त्यांना आपण निवडून द्यायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्या हेतूनेच त्यांनी निवडून शाहू महाराज दिलं. म्हणून एकदा परत आम्ही सगळ्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्कीच कोल्हापूरची एक राजकीय विचारधारा वेगळीच असते, जी देशभर त्याचा एक आदर्श परंपरा काहीतरी निर्माण करते. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. चालू.